नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात पुढील 2 दिवस रेड अलर्ट, अतिवृष्टीचा अंदाज. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांवर पुन्हा पावसाचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. भूम, परांडा, वाशी, कळंब, उमरगा आणि धाराशिव परिसरात संततधारेला सुरुवात झाली. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा तसेच धाराशिव जिल्ह्याला मुसळधार पावसानं तडाखा दिलाय. मागील 15 दिवसांच्या सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सध्या पावसाचा जोर काहीसा ओसरला असला तरी पुढील काही तासात पुन्हा पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. धाराशिव जिल्ह्यात मध्यरात्रीपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाली असून सोलापूरमधील सीना नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोलापुरात अल्पविरामानंतर पावसानं पुन्हा जोर धरलाय. त्यामुळे सीना नदी दुथडी भरून वाहत असून पुराच्या पाण्याचा फटका नदीकाठच्या गावांना बसत आहे. वाडकबाळ पुलावरील पाणी अद्याप ओसरलेलं नसल्यानं सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंदच आहे. या ठिकाणी महामार्ग तळ्यासारखा दिसत असल्याचं चित्र आहे. हवामान विभागानं सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीचा अंदाज वर्तवला असून त्यामुळे सीना नदीला पुन्हा पुराचा धोका निर्माण झालाय. अतिवृष्टी झाल्यास सीना कोळेगाव धरणातून पाणी सोडावं लागू शकतं. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना स्थलांतराचं आवाहन करण्यात आलं आहे. माढा, करमाळा आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील तहसीलदारांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच जनावरे आणि घरगुती साहित्य तातडीनं सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देशही प्रशासनाकडून दिले जाणार आहेत.